आणि यानंतर काही राज्यातल्या महत्त्वाच्या बातम्या पाहूयात. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बारामतीच्या दौऱ्यावरती जात आहेत. क्रांतिवीर उमाजी नाईक यांच्या जयंतीचा सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. पुरंदरच्या भिवडी इथे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. दुपारी एक वाजता मुख्यमंत्री मुंबईमधून पुरंदरमध्ये पोहोचणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या ठिकाणी जाणार आहेत क्रांतिवीर उमाजी नाईक यांच्या जयंतीच्या सोहळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी. देविदास राकुंडे या संदर्भातली माहिती देतात. देविदास, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या ठिकाणी येत आहेत, कशा प्रकारचा हा दौरा असेल, कोणकोणत्या ठिकाणी भेटीगाठी होणार आहेत, काय कार्यक्रमाचं नियोजन आहे?
दुपारी एक वाजता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पुरंदर तालुक्यातील भिवडी या ठिकाणी पोहोचणार आहेत आणि आद्यवीर राजे उमाजी नाईक यांच्या स्मारकाला भिवडी या ठिकाणी ते अभिवादन करणार आहेत. आद्यवीर आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांचा जयंती सोहळा साजरा केला जातोय आणि जय मल्हार क्रांती संघटनेचे संस्थापक दौलत शितोळे यांनी याचं आयोजन केलेलं आहे. साधारण एक वाजता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे या ठिकाणी पोहोचतील आणि त्या ठिकाणी राजे उमाजी नाईक यांच्या स्मारकाला पुरंदर तालुक्यातील भिवडीमध्ये ते अभिवादन करतील आणि त्यानंतर त्या ठिकाणी ते उपस्थितांना मार्गदर्शन करतील आणि त्यानंतर मग ते दुपारी दोन वाजून वीस मिनिटांनी नारायणपूर या ठिकाणावरून पुण्याच्या दिशेने पुढे हेलिपॅडने ते आपला प्रवास करतील. एकंदरीतच फक्त आजचा जो कार्यक्रम आहे तो हा जयंती सोहळा आहे आणि त्या जयंती सोहळ्याच्या निमित्तानं विशेष त्यांना आमंत्रित करण्यात आलेला आहे आणि या जयंती सोहळ्याला दुपारी एक वाजताच्या सुमारास ते उपस्थिती लावणार आहेत.
निश्चित देविदास, या दौऱ्यासंदर्भातले अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद संपूर्ण माहिती करता.